राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या जीवनावर आधारित चित्रपट येत्या 14 मार्चला प्रदर्शित होतोय. ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलंय. या चित्रपटाचा पहिला ट्रेलर केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये दाखवण्यात आला. यावेळी पवारांनी यशवंतराव चव्हाण यांच्या आठवणी जागवताना सध्याच्या लोकप्रतिनिधींचे कानही उपटले.
या वरिष्ठ नेत्यांच्यामध्ये एक सुसंस्कृतपणा हा प्रकर्षानं जाणवायचा आणि यशवंतरावजी हे त्याचे प्रतीक होते. म्हणजे जसे ते साहित्यिकांच्या संबंधीची त्यांना आस्था होती, संगीताच्या संबंधीची होती, नाट्याच्या संबंधीची होती, या सगळ्यामध्ये एक माणुसकी ही पदोपदी त्या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये बघायला मिळायची. काही महत्त्वाच्या प्रसंगी भक्कमपणाने निर्णय घेण्याच्याबद्दलची भूमिका त्यांची स्पष्ट असायची, पण कुठं भावनाशील झालेले यशवंतराव सुद्धा हे अनेक वेळेला बघायला मिळायचे. आणि म्हणून एक असं एक आगळं वेगळं अशा प्रकारचं ते व्यक्तिमत्व होतं. आज जरा ज्या पद्धतीने सगळे निर्णय घेतले जातात वेगवेगळ्या ठिकाणी, ज्या पद्धतीनं आम्ही सगळे एकमेकांच्या बद्दलचं बोलतो, हे यशवंतरावांच्या विचाराशी, भूमिकेशी आणि सुसंस्कृतपणाशी साजेलसे असं म्हणण्याच्या संबंधीचा दावा मी करू शकत नाही. त्याच्यामध्ये अंतर खूप आहे. परस्परांच्याबद्दलची जी एक आस्था होती तिची कमतरता हल्ली दिसते आणि विशेषतः त्या काळातली नवी पिढी ही समाजाशी समरस होऊन कष्ट करण्याच्या संबंधीची भूमिका जी घ्यायची, आज त्याच्यामध्ये कुठेतरी कमतरता आहे का काय अशा प्रकारचं चित्र जाणवतं.
आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी